तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ माझ्या लाडक्या बहिणींसाठी खूपच महत्त्वाचा असा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना आणि लाडके भाऊ जर पाहत असेल तर त्यांना देखील विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला संपूर्ण पद्धतीने समजून जाईल, लक्षात घ्या. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की तुम्हाला आत्तापर्यंत दहा हप्त्यांचे पैसे जमा झालेले आहेत, म्हणजे एप्रिलच्या हप्त्यापर्यंत जे काय आहेत ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर आता आपले जे लाडक्या बहिणी आहेत ते मे महिन्याच्या हप्त्याच्या कधी येणार या प्रतीक्षित आहेत, वाट पाहत आहेत. तर मे महिन्याचा हप्ता कधी येणार तो मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. जसं की एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळाला होता, त्याचप्रमाणे मे महिन्याचा हप्ता आता कधी मिळणार, जूनमध्ये मिळणार का जुलैमध्ये मिळणार, तर हा मोठा मुद्दा उपस्थित झालेला आहे. तर मे महिन्याचा हप्ता हा मे महिन्यामध्येच मिळणार आहे. तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये मे महिन्याचा हा जो हप्ता आहे तुमचा लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता मे महिन्याचा तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, लक्षात घ्या. तर कुठलीही काळजी करायची नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे एकवीसशे जमा होणार का पंधराशे, तर आत्तापर्यंत तरी पंधराशेच रुपये तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणी खात लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. एकवीसशे रुपयाची कुठल्याही प्रकारची आत्तापर्यंत तरतूद झालेली आढळून आलेली नाही आहे, लक्षात घ्या. आणि एकवीसशे रुपये कोणाच्याही खात्यामध्ये आत्तापर्यंत जमा झालेले नाही. तरी अपेक्षा हीच आहे की एकवीसशे रुपये लवकरात लवकर जमा व्हावेत. जसे जमा व्हायला सुरुवात होईल मी तुम्हाला कळवेनच, परंतु आत्ता तरी पंधराशेच रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि कुठलीही अडचण असेल आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तुमचे प्रश्न असतील, काही ओपिनियन असतील, नक्की विचारा. नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत मांडू शकता, लक्षात घ्या. आणि अशाच नवनवीन शासकीय आणि शैक्षणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मे महिन्याचा हप्ता कधी जमा जमा होणार ते तुम्हाला मी सांगितलेलंच आहे आणि एक्झॅक्ट डेट जेव्हा येईल ते दे तेव्हा देखील मी तुम्हाला अपडेट देणारच आहे, लक्षात घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. जय महाराष्ट्र.